नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत धनु राशीच्या मित्रांबद्दल आणि त्यांच्या दृष्टीने नोव्हेंबर 2025 हा महिना कसा जाणार आहे त्याबद्दल. धनु राशीचे स्वामी आहेत गुरु ग्रह, ज्ञान, प्रगती, शुभफल आणि आध्यात्मिकता यांचे अधिपती. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींमध्ये आत्मविश्वास, सचोटी, मोठेपणा आणि स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता असते. तर चला सुरुवात करूया. संपूर्ण महिन्याचे एकूण चित्र. हा महिना तुमच्यासाठी संधी आणि बदलांचा काळ आहे. अनेक गोष्टी तुमच्या बाजूने वळताना दिसतील. काही निराशा, काही ताण, पण अंतिम निकाल तुमच्या फायद्याचा राहील. नवीन कामाचे विचार, व्यवसायात पुढाकार, मानसिक स्थैर्य आणि धार्मिक आध्यात्मिक ओढ वाढेल. नोकरी, करिअर. या महिन्यात कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा मजबूत होईल. तुमचे काम लोक लक्षात घेतील. वरिष्ठ तुमच्या धडाडीवर खुश असतील. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. इच्छित ट्रान्सफर किंवा पोस्टिंग मिळण्याची शक्यता. बेरोजगार असणाऱ्यांना चांगल्या संधी येऊ शकतात. तथापि काम करताना तडक भडक निर्णय घेण्याचे टाळा. धैर्य, शांतता आणि नियोजन हे तीन शब्द लक्षात ठेवा. व्यवसाय. व्यावसायिकांसाठी हा महिना वाढीचा आहे. नवीन डील्स जमतील. जुने व्यवहार अडकले असतील तर तेही पुढे सरकतील. नवीन पार्टनरशिपची ऑफर येऊ शकते. एक महत्त्वाची गोष्ट, मोठ्या गुंतवणुकीपूर्वी 2 दिवस थांबा, सल्ला घ्या आणि मग निर्णय घ्या. घाई केली तर फायदा कमी, पण नियोजन केले तर फायदा जास्त. आर्थिक स्थिती. घरात पैसा येण्याचे मार्ग स्थिर होतील. काही अचानक आर्थिक लाभ देखील संभव आहेत. जुने कर्ज फेडण्याची संधी. घरजमिनीचे काम पुढे सरकेल. बचतीकडे अधिक लक्ष द्यावे. फाजील खर्च टाळा. चमकदमकमध्ये जाऊ नका. प्रेम नातेसंबंध. प्रेमात असणाऱ्यांसाठी हा महिना आस्वादाचा आहे. एकमेकांना वेळ द्या. जुन्या गैरसमजुती दूर होतील. मनातील भावना व्यक्त केल्यास नाते अजून मजबूत होईल. विवाहितांसाठी जोडीदाराचे साथीदारपण आणि मानसिक साथ मिळेल. घरात शांतता आणि आनंद राहील. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद लाभतील. तुमचा आवाज नम्र ठेवा. भावनिक शब्द नातेसंबंधांना सोन लावतील. मानसिक आरोग्य. मानसिकदृष्ट्या शांतता आणि आत्मविश्वास वाढेल. मात्र झोप कमी होणे, कामाचा ताण, पाठ कंबर गुडघे दुखणे अशा समस्या होऊ शकतात.
दररोज 10 मिनिटे श्वासोच्छ्वासाचे व्यायाम आणि सूर्यनमस्कार केल्यास उत्तम फायदा. आध्यात्मिक बाजू. या महिन्यात तुमची श्रद्धा आणि आध्यात्मिकता गाढ होईल. मंदिर भेट, स्तोत्र पठण किंवा ध्यान मन शांत ठेवेल आणि निर्णय क्षमता वाढवेल. दत्त गुरु गुरु ग्रहाचे मंत्र जपल्यास अत्यंत शुभ फळ. मंत्र दररोज 108 वेळा. बृहस्पते नमः. महत्वाचा सल्ला. घाईत निर्णय घेऊ नका. संयम आणि विनम्रता ठेवा. ज्येष्ठांचा सल्ला घ्या. विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा. धनु राशीच्या व्यक्तींकरिता नोव्हेंबर हा महिना प्रगती, आत्मविश्वास, आर्थिक नियोजन आणि नातेसंबंध मजबूत करण्याचा काळ आहे. हळूहळू योग्य दिशेने सर्व गोष्टी तुमच्या बाजूने येतील. फक्त श्रद्धा, प्रयत्न आणि शांतता जपा. जर तुम्हाला हे राशीभविष्य आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये सांगा मी धनु राशी आहे. धन्यवाद. जय गुरुदेव.